उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या सहाव्या दिवशी मालवणात 6 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा सहावा दिवस होता. आज सहाव्या दिवशी शिवसेना उबाठानं 2, भाजपा 2, काँग्रेस 1, अपक्ष 1 असे नगरसेवक पदाचे 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग 1 अ मधून भाजपच्या मंदार केणी, प्रभाग 2 अ मधून सिद्धेश मांजरेकर यांनी अपक्ष, प्रभाग 4 अ मधून काँग्रेसचे गणेश पाडगावकर, प्रभाग 4 ब मधून शिवसेना उबाठाच्या वृंदा गवंडी, प्रभाग 5 अ मधून शिवसेना उबाठाचे महेंद्र म्हाडगुत, प्रभाग 6 अ मधून भाजपच्या चंद्रशेखर कुशे अशा एकूण 6 उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता शेवटचे 2 दिवस शिल्लक आहेत. आतापर्यंत सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. उद्या रविवारी सुद्धा उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहे. त्यामुळे रविवारी आणि सोमवारी उमेदवार गर्दी करण्याची शक्यता आहे.
मी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे 5 अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी गेल्या मागील म्हणजे 10 वर्ष इकडे या नगरपालिकेत नगरसेवक आहे. गेल्या 5 वर्षात नव्हतो, पण या ठिकाणी बरंचसं काम बाकी आहे. ते पूर्णत्वात नेण्यासाठी मला लोकांचा पाठिंबा मिळत आहे आणि त्यांच्या पाठिंबाच्या जोरावर मी ते कार्य सिद्धीस नेणार असा मला विश्वास आहे.